तुम्ही काय म्हणताल, हा काय विषय आहे? तर मी आलो सकाळी साडेपाच वाजता मार्केट यार्डात आणि एक मार्केट यार्डात आल्याला बघितलं तर काय गर्दी काही नव्हतीच. आणि मी आणले हे दोन पोती कांदा, दोन पोती, त्या जास्त काय नव्हती. आणि हे सगळं झालं ना, आता मार्केट यार्डात आलाय म्हटल्यावर ह्यो आवाज कानावर पडल्याशिवाय काय राहतो नसतो. तर बघा आमचा यांचा आवाज.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोन तेरा रुपये, तेरा रुपये, हो तेरा घ्या तेरा.
मग तो सहा वाजलो, जरा गर्दी होत होती कमी. आणि मी साडेपाच आलतो, म्हटलं चहा काय प्यायला नव्हता. मग आता म्हटलं जा कुठं जाऊया चहा प्यायला. मग चहा प्यायला आलो भगवान भजी. मग चहा घेतला तर चहा मस्त होता. चहा प्यायला नंतर आता चाललोय घरी. आता आमच्या साईडला कुठं गाडी लावली, गाडी घेतली, चाललो घरी. आणि आता घरी आल्या घरी अजून दूध घालायचं होतं. मग काय दूध केटली बांधली आणि सगळं झालं आणि चाललो आता गावात. आलो येऊन गावात दूध प्यायला घातलं आणि चाललो मार्केट, कारण ती कांद्याचे पट्टे आणायचे म्हणजे पैसे आणायचे होते. आता आली मार्केट यार्डात. चला भेटू उद्या नवीन ब्लॉग.